गावात पूजा असेल किंवा इतर काही देवधर्माचे कार्यक्रम असतील तर त्या दिवशी बाया पूजल्या जातात. तर आता आपण पोचलाव. जय शिवराय मित्र हो, मी hrishabh todankar आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्र हो, आज आहे 10 डिसेंबर आणि आज माझ्या वडिलांचं वाढदिवस आहे. आणि तर या वाढदिवसा दिवशी माझ्या वडील म्हणजे संदीप अनंत तोडणकर यांचा वाढदिवस आहे. तर आज बाबांच्या वाढदिवसा दिवशी आमच्या घरी सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आलेली आहे. तर तुम्ही सर्वांनी या पूजेला सहकुटुंब सहपरिवार या, तुम्हाला आमंत्रण आहे. पण काय माहिती आहे का, हा व्हिडिओ बनवून टाकेपर्यंत कदाचित 11-12 तारीख येईल आणि तोपर्यंत पूजा विसर्जन पण झालेली असतात. आणि सो तुम्ही आहेत ना, तुमका मी पूजा कशा प्रकारे आपल्या होणार आहे आजची पूजा, तर ती मी तुमका सांगेन आणि सांगेन म्हणजे तुमका दाखवीन. तर तुम्ही तिकडनंच नमस्कार करा, पूजेचं दर्शन घ्या, सत्यनारायणाचं दर्शन घ्या, आशीर्वाद घ्या. तर चला, आजची एकंदर आहेत ना गडबड तुमका ह्या व्हिडिओतनं बघूक मिळात, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा सुपारी
चला,
सिद्धून पण आणलं ना. सिद्धू काय आणलं?
ड्युटी लागली आहे.
ड्युटी लागली आहे. सिद्धून मुलीसाठी दूध घेऊन आला, गाईचा ताजा ताजा घेऊन आलेलो आहे.
जायचं.
चला, गणाची आमच्या तब्येत बरी नाही, टायफॉइड झालो होतो, आता जरा बरा वाटतंय.
बारवा आहे काय? बारा.
<laughs> हे बघा, या ठिकाणी आता आपल्याला बाया पुजलेल्या पाहायला मिळत आहेत. आमच्या गावात पूजा असेल किंवा इतर काही देवधर्माचे कार्यक्रम असतील तर त्या दिवशी बाया पूजल्या जातात, उपासकरी वगैरे ठेवतात आणि त्यानंतर तो एक कार्यक्रम असतो बाया पूजण्याचा, तो पार पाडला जातो. म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात बघायला गेलात ना तर साधारण मंगळवारच्या दिवशी बाया पूजल्या जातात. तुमच्या गावात सुद्धा ही प्रथा आहे का आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमचा गावसुद्धा कुठला आहे ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे बघा डांबे, आमच्याकडे का डांबे बोलतात, काही ठिकाणी शेवगाच्या शेंगा बोलतात, शेवग्याच्या शेंगा. आणि आता मित्र हो मी आलाय ना तो या ठिकाणी बेल काढू आलाय.
तुझा जरा माझा फोन बघ, राखूकड ना सर.
हे बघा, ह्यो आहे बेल आणि ह्या बेलाचं झाड. आता आहेत ना आम्ही आमचे विठ्ठल पाटील काका आहेत तर त्यांच्या घराशी आलावा इकडे बेल काढण्यासाठी.
बेल काढून झालेले आहेत. आता आहेत ना तुळशी पाहिजेत, 1001 तुळस. कोण आहे हे बघ, कोण आहे तुला बघतायत? अधीर आले आमची, झोपून उठले आहे. आता मी तुळशी काढताय. हे बघा, साधारण 500-600 तुळशी झाले असतील. पहिलं होतं मी ह्या बागेत, ह्या बागेतनं आता ह्या गाडग्यावरनं एंट्री मारताय ती ह्या बागेत. आणि ह्याचे जराशी तुळशी काढतोय, तुळशीचे पाना हे बघा एवढी झाली आहेत. कुठे आहे कोण? रांगोळी आणायला जातो आम्ही, रांगोळी. हाय कर इकडे, हाय कर, हाय. तर रांगोळी आणायला जातो. आता सर्व तयारी बहुतेकशी झालेली आहेत आणि आता त्याच्यानंतर मग जायचं आहे टेबला आणू.
होय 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 होय.
हो काका, फिरू काय?
हो काय तुझ्याकडे पूजा आहे ना?
होय, पूजा की संध्याकाळी वेळ भेटलो तर.
तो हा आमचा वेळ भेटणं कठीण आहे आज आहे.
तू कमी भेटले आमच्याकडे खाली ये.
होय नाही, होय होय नाही, मी येऊन जातोय.
हो, तुम्ही वेळ का जरा आमच्या थंय पण ये.
सगळीकडेच पूजा आहे.
होय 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 होय.
सांग काकांका सांग पटकन देवा जरा.
मामा कुठे या मामा? कुठे मामा? ऋषभ मामा कुठे दाखव कुठे?
कुठे बाबू मामा? थांब थांब जरा काका, आमका रवो देवा. रवो नाही, रांगोळी.
रांगोळी रांगोळी देतो.
किती किलो? अर्धा किलो सांगितलं नाही.
अर्धा किलो
काय पाहिजे? बॅटरी पाहिजे तुका? बॅटरी हवी आहे? अरे रांगोळी आहे तयार, एक नंबर.
तयार आहे, तयार आहे.
काका वहीतली हा.
हा लिहितो लिहितो लिहितो.
हा काय बॅटरी बिटरी काय नाही?
बॅटरी
बॅटरी फोडूक तुका. चला आपण आता जाऊया, आपला काम झाला. ओ हाबू कोण आहे? भुबू बोला त्याला. हे बघ नाना घेऊन आहेत भुबूक. हे बुवा बोल, भुबूला बोलव, भुबूला बोलव. डॉबरमॅन आहे, डॉबरमॅन. ओय हो हो, भुबूला बोलव. नको आधी घर घर चला, घर दाखवताय जा. माका नाही थांबायचंय म्हणा इकडे.
संध्याकाळीसाठी आता लोक जेवायला येतील. हो पुढे जाऊया, हा पुढे चल जरा. तर त्यांच्यासाठी आता खुर्ची आणि टेबल घेऊन आलो आहोत. खरं तर टेम्पो तिकडे लावायचो होतो, पण इकडे आता चिऱ्याची गाडी लागलेली आहे बघा. तर त्यामुळे आता आपल्या अरे एक नंबर काम झालं. आम्ही आल्याबरोबर आहेत ना चिरे पण उतरवून झालेले आहेत. यो आई. ओके, तर आता आपण पोचलो इकडनं. आता आपल्या घराशी नाही तर बघा ता माझा घर त्याच्या मागे दिसत नाही आहे ना. आईच्या गावात इकडनं पुढे जायचं म्हणजे डेंजरच काम आहे. सगळा जंगलच आहे पुढे, बाकी काय नाही. साप वगैरे असण्याची भीती वाटतं इकडे. माका जायचं आहे केळंबे तोडूक पुढे च्या गावात. हा इकडनं वाट आहे, मोडलेले पण आहेत. चिखल बघा काय आहे तो, हे बघा. त्याच्यातनं फिरायचा म्हणजे डेंजर आहे सगळं. आत्ता आलाय ना मी, ह्यो सर्व खाजन एरिया आहे, त्याच्यामुळे इकडे चिखल पण भरपूर आहे. हे बघा तुम्ही मागच्या साईडला बघू शकता, केळी भरपूर लागल्यात पण इकडे. पूजेची आता सर्व तयारी झालेली आहे. मी पूजेसाठी बसतो आहे. आणि हे बघा या ठिकाणी आता हे विडे आहेत माझ्या हातात, म्हणजे आपले भटजी काका आहेत, तर त्यांनी आहेत ना माझ्याकडे विडे काढून दिले. आणि आता मी आलो आहे आमच्या मूळ घरी. या ठिकाणी घरातील देवांना आमंत्रण देण्यासाठी, म्हणजे विड्याचा मान असतो, तुम्हाला माहिती आहे सर्वांना कोकणात, की जर असं काही असेल तर प्रत्येक ठिकाणी जे आपली मूळ पुरुष असतात, मूळ देवस्थान असतात, वाडीचं असू देत किंवा गावचं असू देत, ज्या ठिकाणी असेल तर तिथे हे विडा देऊन आपण त्या ठिकाणी देवांना आमंत्रित केलं जातं पूजेच्या अगोदर. तर आता मी तेच विडे ठेवण्यासाठी आलो. तर आता खूप लोकं बोलतील तू एकटोच पूजेक बसतायस, जोडीदार कधी घेऊन येणार किंवा काय. तर हाय अजून जरा वेळ आहे ते का.
त्या त्या देवतेना द्यायचा विडा तांबूल दक्षिणा पूर्वक नमस्कार. दुसरा महागणपतये नमः. थांब जरा. कलशाय नमः. कलशस्य देवताभ्यो नमः. विडा तांबूल दक्षिणा पूर्वक नवग्रह देवताभ्यो नमः. वरुणाद्यावाहित देवताभ्यो नमः. ठेव त्याच्यावर, ठेव नैवेद्यावर ठेव. ही जर आणखीन ती पाचला नैवेद्य आहे ना, पाच नैवेद्य आहे ना, ह्याच्यावर पानं चार आहेत ना. स्वाहा देवाला. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यामध्ये पुन्हा एकदा ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा.
आरती घेतला हो? आरवी. ओके, जरा झाले ना सर्व आरती घेऊन? Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to you. बाबांची बहीण आलेली आहे, आमची आत्या, मोठी आत्या.
आयुष्यमान भव.
हे माझी दोन मावशी आहेत, हे बघा हळदी कुंकू देतात. आज आलेत खास आपल्या कार्यक्रमासाठी. माझी पूर्ण मामाकडची फॅमिली.
ही जाऊ बाई हा माझी.
हो हो, बाय बाय, टाटा. चला बाय बाय, टाटा टाटा. अरे कोंब्या करा. काय रे, अरे किती लावते? आता बाप्पा जवळ राहू दे इथे. लाडू घे, लाडू कुठे तुझा? लाडू घ्या, लाडू घ्या.
हसतोय हो खुशी.
लग्नाक वेळ आहे जरा अजून,
काय करूया?
लग्नाक वेळ आहे जरा.
वेळ म्हणजे किती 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 वेळ? हे बघ आमचे पांढरे झाले,
19 वर्षाचा अजून मी, 19 वर्ष आते मला पूर्ण होतील आता.
काहीतरी बडबडू नकोस. तू गप राहा. 19 वर्षाचाच करूया लग्न, म्हणजे बेड्या यजमान्यात बेड्या बिड्या घालायला कोणतरी होय की ना? हो, म्हणून तो ह्याच वर्षी करूया. आपलीला सांगून टाक म्हणजे प्रश्न मिटला. एका ठिकाणी गेला की प्रश्न.
नाही, कोण कोण असत तर सांगा, तुम्हीच सांगा.
हल्ली विषय सोडून दे, तू घेऊन ये, म्हणजे प्रश्न मिटला. कळला ना? होय की नाही सायली? होय.
नेहमीच 8:30, आता वाजले ना जास्त. चल याव्या घालणार. होय तिकडे आहे. दमलंच नाही. ए काढ ओंकार, ह्या टाकलं बघ.
शेवटचो शेवटचो आलो आमचो भाव जेवक. सगळे झालेले आहेत बाबा जेवण बिवण सगळ्यांचा.
तर मित्र, पूजा आटपलेली आहे. सर्वजण मस्तपैकी जेवण वगैरे गेलेले आहेत. खरं तर आज आमच्या इथे आहेत ना गावात खाली रिक्षा स्टँडवरती साईबाबांचा भंडारासुद्धा होता. तर त्यामुळे नेमका अंदाज नव्हता की किती माणसं येतील किती नाही येतील. आणि हा कार्यक्रम आहेत ना एक बाबांचा वाढदिवस होता, आज मंगळवार होता आणि मार्गशीर्ष महिना होता. तर त्यामुळे आहेत ना एक छोटासा असा कार्यक्रम करायचा आमचा प्लॅनिंग सुरू होता. पण छोटा छोटा बोलता बऱ्यापैकी मोठा कार्यक्रम झाला. अंदाज नव्हता खरं तर एवढा, पण छान असा कार्यक्रम झाला आणि घरातलं वातावरण पण एकदम प्रफुल्लित झालं, प्रसन्न झालं. येणारं 2025 वर्ष मला इथनं कुठेतरी अशी चावल लागते की खूप छान जाणार आहे. बघूया आता कसं काय ते. सुरुवात व्हायच्या अगोदर 2025च्या आमच्या घरात सत्यनारायणाची पूजा पण झाली. सो बरं वाटतं आहे, मजा आली एकदम. प्रसन्न असं वातावरण घरात होतं, त्यामुळे सर्वजण आले नातेवाईक वगैरे, तर त्यांना भेटून पण खूप छान वाटलं. मित्रो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. छोटासाच व्हिडिओ होता एक, गावातली सत्यनारायणाची पूजा कशा प्रकारे असते हे दाखवण्याचा प्रयत्न होता. सर्व काही मला शूट करता आलं नाही, कारण गडबड पण तेवढीच होती आणि खूप जणांचा यामध्ये मदतीचा हात लागला आणि त्यांच्यामुळेच ही आजची सत्यनारायणाची महापूजा पार पडली. तर मित्रो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.